नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात आणि त्यातल्या त्यात मुंबई एका ठाकरेंना शिंगावर घेणं सुद्धा महागात पडू शकतं आणि अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांनी दोन्हीही ठाकरेंना एकाच वेळी शिंगावर घेतले, तेही विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. नेमकं एकनाथ शिंदेंना यातून महाराष्ट्रात मेसेज काय द्यायचा आहे, नेमकं यातून एकनाथ शिंदेंना साध्य काय करायचंय समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महाराष्ट्रात आणि मुंबईत ठाकरे हा एक ब्रँड आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये आणि त्यातल्या त्यात मुंबईमध्ये ठाकरेंना अंगावर घेणं म्हणजे भलतंच महागात पडू शकतं. एकेकाळी ठाकरेंच्या नावाने तुम्ही चुकीचा शब्द जरी बोललात तरी तुमचा खळखट्याक झालाच म्हणून समजा. असं असताना सुद्धा एका सामान्य कुटुंबातून येणारा आणि लवकरात लवकर कमी वेळेमध्ये मंत्रिपद आणि नंतर मुख्यमंत्रीपदावरती विराजमान होणारे एकनाथ शिंदे यांनी एकाच वेळेला दोन्हीही ठाकरेंना शिंगावर घेतलंय. खरं तर 2022 मध्ये शिवसेनामध्ये उभी फूट पडली. 40हून अधिक आमदार घेऊन एकनाथ शिंदे गुजरात, गुवाहाटी, गोवा मार्गे वर्षा निवासस्थानी पोचले आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. भल्या भल्यांचं मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न, परंतु एकनाथ शिंदे यांच्यासारख्या सामान्य माणसाने ते साध्य करून दाखवलं. आणि या शिंदेंनी या सगळ्या गोष्टीमध्ये उद्धव ठाकरे यांना अंगावर घेतलं. आता उद्धव ठाकरे यांना अंगावरती घेतल्यानंतर एकनाथ शिंदेंना काही झोप आलेली दिसत नाही आणि त्यामुळेच आता विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांना सुद्धा शिंगावर घेतलंय. खरं तर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांचे फार जवळचे संबंध आहे. एकनाथ शिंदे राज ठाकरे यांच्या वारंवार शिवसेना फुटीनंतर भेटीगाठी झाल्या. एकनाथ शिंदे राज ठाकरे हे दोघेही भाजपच्या जवळचे आहे आणि असं असताना देखील एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे आता कुठेतरी एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले दिसतात. नेमकं हे सगळं होण्याचं कारण काय, तर ते म्हणजे माहीम मतदारसंघ. माहीम मतदारसंघामधून गेली कित्येक वर्ष सदा सरवणकर हे प्रतिनिधित्व करतात. बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेपासून तर शिवसेनेने तिकीट न दिल्यानंतर काँग्रेसमधून आणि अपक्ष सुद्धा निवडणूक लढवणारे सदा सरवणकर. या सदा सरवणकरांना सध्या ते शिंदे गटात असल्यामुळे त्यांना तिकीट मिळालं आणि सदा सरवणकर यांच्या विरुद्ध माहीममध्ये सेफ जागा म्हणून उभं केलं अमित ठाकरे यांना आणि त्यावरून वाद सुरू झाला. खरं तर सदा सरवणकर माघार घेतील, एकनाथ शिंदे राज ठाकरेंसाठी माघार घेतील अशी सगळी शक्यता वर्तवत असताना एकनाथ शिंदेंच्या ढाण्यावाग सदा सरवणकर यांनी काही माघार घेतली नाही.
भाजपने आपला पाठिंबा हा राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे यांना दिला तरी सुद्धा सदा सरवणकर मागे हटले नाही आणि इथूनच राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात वाद सुरू झाला. राज ठाकरेंच्या सध्या आपण महाराष्ट्रातल्या सभा जर बघितल्या तर त्या सभेमध्ये ते कुठेतरी भाजपच्या बाजूने बोलताना दिसत आहेत, परंतु एकनाथ शिंदे यांच्यावरती मात्र टीका करतायत. सध्या राज ठाकरे उद्धव ठाकरेंपेक्षा जास्त टीका एकनाथ शिंदे यांच्यावरती करताना दिसत आहेत. परंतु हे सगळं घडत असताना एकनाथ शिंदेंनी नेमकं निवडणुकीच्या तोंडावरती दोन्हीही ठाकरेंना एकाच वेळी शिंगावर का घेतलं असेल असा प्रश्न पडतो. तर एकनाथ शिंदे यातून काय साध्य करताय? सगळ्यात पहिला मुद्दा, एकनाथ शिंदे ज्या गोष्टीसाठी ओळखल्या जातात, एकनाथ शिंदे ज्या गोष्टीमुळे बंडखोरी करू शकले, एकनाथ शिंदे ज्या गोष्टीमुळे मुख्यमंत्री पदावरती बसले, ती गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे कार्यकर्त्यांच्या पाठीशी बळकटपणे उभे राहतात. एकनाथ शिंदे हे आपल्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना जपणारे एकनाथ शिंदे आहे अशी इमेज त्यांची महाराष्ट्रामध्ये तयार झाली आणि त्यामुळेच ठाकरेंशी शिवसेनेशी गद्दारी करून 40हून अधिक आमदार एकनाथ शिंदे सारख्या साध्या माणसासोबत जाऊ शकले. त्यामुळे कार्यकर्त्यांसाठी मी कोणाशीही ॲडजस्ट करणार नाही हा मेसेज एकनाथ शिंदेंनी या निवडणुकीतून दिलाय. ठाकरे असो की कोणी असो, माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा तो शिवसैनिक, माझा कार्यकर्ता आणि माझा नेता हे एकनाथ शिंदे यांनी या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवून दिलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर आपण बघितली तर मुंबई हा कॉमन बेस आहे एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा. बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते तोपर्यंत या मुंबईवरती फक्त एकाच वाघाने राज्य केलं आणि ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. आता मुंबईमधील बाळासाहेब ठाकरेंची जागा तर कोणी घेऊ शकत नाही, परंतु मुंबई कुणाची असेल हे ठरवणारी ही विधानसभा निवडणूक आहे. एकूण 36 मतदारसंघ या मुंबईमध्ये आहेत आणि त्यामुळे या मुंबईमध्ये जर आपली सत्ता बळकट करायची असेल, ही मुंबई जर आपलीशी करायची असेल तर इथे निवडणुकीमध्ये आपल्याला ताकद दाखवावीच लागेल. त्यामुळे उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, एकनाथ शिंदे असतील, या सगळ्यांचा बेस मुंबई आहे आणि या प्रत्येकाला मुंबई हवी आहे. या स्पर्धेतून एकनाथ शिंदे यांनी एकाच वेळी दोन्ही ठाकरेंना धडा शिकवायचं ठरवलंय की काय असं आता यातून सगळं वाटतंय. नेमका हाच मेसेज एकनाथ शिंदे यांना कदाचित महाराष्ट्राला द्यायचा आहे की आता मुंबई कोणा ठाकरेंची नाही तर एकनाथ शिंदेंची असेल आणि हे दाखवण्याची डेअरिंग सध्या एकनाथ शिंदे या माध्यमातून करताना दिसत आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट जर आपण यामध्ये बघितली ती म्हणजे राजकीय अस्तित्व. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केल्यानंतर एकनाथ शिंदे हे फडणवीसांच्या हातचं बाहुलं राहील अशी शक्यता होती, परंतु एकनाथ शिंदे यांनी लिलया या सगळ्या गोष्टी बाजूला सारल्या, गद्दारीचा शिक्का कुठेतरी पुसून दाखवला आणि त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये स्वतःचं राजकीय अस्तित्व जर निर्माण करायचं असेल तर आपल्याला आता दोन हात करावेच लागतील. त्यामुळे अभी नहीं तो कभी नहीं असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी आता लढण्याची तयारी ठेवलेली दिसत आहे. एकूणच काय तर माझ्यासाठी कार्यकर्ता महत्त्वाचा, दुसरी गोष्ट मुंबई कुणाची आणि तिसरी गोष्ट आता माझं राजकीय अस्तित्व मला इथे दाखवावंच लागेल. या तीन गोष्टी साध्य करतायत एकनाथ शिंदे एकाच वेळी दोन्ही ठाकरेंना अंगावरती घेऊन. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.